अत्यंत वेदनादायी दुर्दैवी विमान दुर्घटनेत विजय रुपानींचा मृत्यू, एकनाथ शिंदेंनी दिली माहिती. गुजरातच्या अहमदाबादमध्ये विमान अपघाताची अत्यंत दुर्दैवी आणि मन हेलावून टाकणारी दुर्घटना घडली आहे. 242 प्रवाशांसह लंडनसाठी उड्डाण घेतलेलं हे विमान अचानक खाली कोसळलं. मोठा स्फोट झाला. या स्फोटात विमानातील सगळेच्या सगळे 242 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती येते समोर. आणि विशेष म्हणजे गुजरातचे माजी मुख्यमंत्री आणि वरिष्ठ भाजप नेते विजय रुपानी हे सुद्धा प्रवास करत होते. या दुर्घटनेत विजय रुपानी यांचा देखील मृत्यू झाल्याची माहिती उपमुख्यमंत्री आणि शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी दिली. माजी मुख्यमंत्री विजय रुपानी या विमान प्रवासात होते, त्यांचाही मृत्यू झाला आहे. मी या दुर्घटनेबाबत खेद व्यक्त करतो असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान या दुर्घटनेबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदींसह मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यासह दिग्गजांनी शोक व्यक्त केला आहे. अहमदाबादहून लंडन गॅटविककडे जाणाऱ्या एअर इंडियाच्या प्रवासी विमानाचा उड्डाण केल्यानंतर काही मिनिटात अपघात झाला आहे. दुपारी 1:31 अहमदाबादहून निघालेल्या या विमानात एकूण 242 प्रवासी होते आणि विशेष म्हणजे या विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे सुद्धा प्रवास करत होते. आत्ताच समोर असलेल्या माहितीनुसार या अपघातात विजय रुपानी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विजय रुपानी यांच्या निधनाबद्दल माहिती दिली आहे. माजी मुख्यमंत्री विजय रुपानी या विमान प्रवासात होते, त्यांचा मृत्यू झाला आहे आणि मी या दुर्घटनेबद्दल खेद व्यक्त करतो असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
अहमदाबाद लंडन हे प्रवासी विमान दुर्घटनाग्रस्त झालं आणि जवळपास 242 प्रवासी त्यामध्ये होते आणि ते विमान दुर्घटनाग्रस्त झाल्यामुळे 242 प्रवाशांचं दुःखद मृत्यू त्यामध्ये झाला आहे आणि आणखी काही जिथं पडलं त्या ठिकाणी देखील काही कॅज्युअलिटी झाली आहे. हे अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि अतिशय वेदनादायी ही दुर्घटना आहे. एकाच वेळेस एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांचा मृत्यू होणं दुर्घटनाग्रस्त विमानामध्ये ही अतिशय दुर्दैवी आणि त्यामध्ये माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी जी हेही त्या विमानामध्ये प्रवास करत होते. खरं म्हणजे त्यांचाही दुर्दैवी मृत्यू त्यामध्ये झाला आहे. महाराष्ट्रातले देखील काही प्रवासी त्यामध्ये होते. ती अतिशय मनाला अतिशय दुःख देणारी आणि वेदना देणारी अशी मोठी दुर्घटना झालेली आहे. मी त्या जे मृत्यू झाला आहे त्यांच्या परिवाराच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. ज्यांचा मृत्यू झाला आहे त्यांना श्रद्धांजली देत असतानाच खऱ्या अर्थाने त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांना देखील हे दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वराने द्यावी. आणि त्याचबरोबर या ठिकाणी तिथे मोठ्या प्रमाणावर जे काही रेस्क्यू ऑपरेशन होतं तेही आपण पाहिलं, परंतु दुर्घटना होताना आपण जे व्हिडिओ पाहिल्यानंतर अंगावर खऱ्या अर्थाने शहारे उभे राहत आहेत. ही अतिशय दुःखद आणि मोठी दुर्घटना आहे. मी मुख्य सचिवांना देखील मगाशी सांगितलं की आपल्या महाराष्ट्रातले जे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी एक नातेवाईकांना हेल्प डेस्क जो आहे तो डिझास्टर मॅनेजमेंटच्या माध्यमातून आपल्या कंट्रोल रूममध्ये त्या ठिकाणी तयार केलेला आहे, जेणेकरून जे आपल्या महाराष्ट्रातले प्रवासी मृत्युमुखी पडले त्यांच्या नातेवाईकांना देखील जी काय अपडेट आहे ती मिळेल आणि आपल्याला त्यांना मदत करता येईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.